भेटी देणं दर्शन घेणं हे माझं चाललेलं आहे ते कालही चालू आहे आजही चालू आहे विरार विरार, विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली गट आहे एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास सतरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे एनडीआरएफ लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असटन केलं किती लोक गेलेले आहेत कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातनं चाललेली आहे मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि ही दुर्घटना झाली पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही त्यामुळे त्यांनाही आपल्याला दोष देता येणार नाही पण ही घटना गंभीर आहे आम्ही आता सध्या शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे नाही असं आहे की आपल्याकडे जे आयआयम आहेत आ, स्पेशली जसं आय एम नागपूर आहे तर आता देशातल्या अशा ज्या संस्था आहेत त्यांनी इतरत्रही शाखा काढावी अशी अपेक्षा आहे आणि त्या आय एम नागपूरने पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यामध्ये शाखा काढण्याचं किंवा आय एम सेटअप करण्याचं एक प्रस्ताव दिला होता है हलूह सार्ग मोके होता है लवकरणस सवाल तो है क्योंकि आपने जो अनाउंस किया वो है। लेकिन वहाँ पर थे हम लोग बहुत सारी बिल्डिंग है इलीगल है वहाँ पे लोग इस दिशा में रह रहे हैं कंसर्न बिल्कुल कंसर्न की बात है देखिये वहाँ पर इलीगल बिल्डिंग भी है डायलैपिलेटेड बिल्डिंग भी है अब इस पर्टिकुलर बिल्डिंग को भी नोटिस भी दिया गया था और स्ट्रक्चरल ऑडिट के लिए भी नोटिस दिया गया था लेकिन कई बार क्या होता है लोग गरीब है लोगों को आप कितना भी कंपेल करो तो भी लोग सोचते हैं कि हम कहा जाएंगे या फिर वहां से उनका एक प्रकार से जो व्यवसाय वगैरह होता है वो जुड़ा हुआ होता है तो आप दूसरी जगह भी दो तो, तो तुरंत जाना नहीं चाहते तो ये सारी प्रोसेस बड़ी कठिन है लेकिन मुझे ऐसा लगता है कि ऐसे मामलों में थोड़ी कड़ाई भी हमको दिखानी पड़ेगी क्योंकि लोगो जन हे ज्या महत्व हो की बिल्डिंग अभि सारी मतलब जो तफतीश की जाएगी और कारवाई की जाएगी असं स्वस्तात घर देण्याच्या नावाखाली विरार असेल नाला सुपार असेल वसी असेल या भागात काही बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात आणि अशा अनेक इमारती अशा बिल्डरांवर कारण आता तर आपण ते होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे पण या जुन्या बिल्डिंग्स आहेत पंधरा वीस वर्षांपूर्वी झालेल्या अनेक अशा बिल्डिंग्स आहेत आता त्याला रेग्युलराईज कसं करता येईल त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कसं करता येईल असं वेळोवेळी आपण करतो मी आता महानगरपालिकेला पुन्हा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी तात्काळ अशा प्रकारच्या सगळ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सुरू करा तो तो विरार जर पाहिलं असेल त्याच्या कारभारावर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते तुम्ही काही वेगळी याची चौकशी लावणार आहात का निश्चितपणे चौकशी करूच आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ती आपल्या सर्वांसमोर आहे एक प्रकारे या शहराला पूर्णपणे त्या ठिकाणी समाप्त करण्याचं म्हणजे तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करणे प्रचंड बोकालेला भ्रष्टाचार अशा सगळ्या गोष्टींनी हे शहर ग्रसित आहे त्यामुळे त्यातनं आता त्याला बाहेर काढायचा प्रयत्न आम्ही करतो का पहिल्यांदा काल उद्धव ठाकरे गेले होते गणपतीला चांगली गोष्ट आहे मला फार आनंद झाला तो गेले सर मराठा देखील आंदोलन सुरू आहे दुसरीकडे ओबीसी मोर्चा देखील आहे ते आता आंदोलन साखळी उपयोग करणार असं देखील त्यांनी घोषणा केलेली आहे त्यामुळे माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाहीये दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवल्यात सगळे प्रश्न दुसरे कोणी सोडवले सांगावं कोणी सोडवलेल्या मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय म्हणजे मी मुख्यमंत्री असताना शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हा सुटल्यात बाकी कधी सुटले प्रश्न आणि आम्हीच सोडवणार आहोत महाराष्ट्रातच मराठा आंदोलन नेमकं मुळामध्ये ही जी सगळी आंदोलनं होती त्या लोकांना हे लक्षात आलं की ईडब्ल्यूएस आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे आपल्याकडे कदाचित ती ची मानसिकता तयार झाली नाही आणि त्याच्यामुळे काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहेत पण आता आपण तो भी प्रश्न छोड़ो लेला अपन आरक्षण डिलेला सारी कोर्टा तो सुनते टिकले आरक्षण का जो मुद्दा हो रहा है आपको न्याय की लड़ाई से ज्यादा लग रहा है उसको देखिए हमारा बहुत सीधा और साफ कहना है लोकतंत्र में सभी को अपने अपने व्यूज रखने का अधिकार है आंदोलन करने का भी अधिकार है कोई भी आंदोलन जब तक डेमोक्रेटिक है लोकतांत्रिक है हमको उससे कोई शिकवा गिला नहीं है हर लोकतांत्रिक आंदोलन के साथ हम लोग लोकतांत्रिक बर्ताव ही करेंगे और चर्चा के माध्यम से ही प्रश्न छुड़ाने का प्रयास करेंगे लेकिन ये बात भी उतनी सही है कि ये आंदोलनकारी जो जिस प्रकार से आंदोलन कर रहे हैं उसमें मैं ये समझ नहीं पा रहा हूं कि हमने जब ऑलरेडी जो मराठा समाज है उसको आरक्षण दिया है और अब मराठा समाज को ओबीसी में आरक्षण दो ऐसा कहा जाता है ओबीसी में ऑलरेडी साढ़े तीन सौ जातियां हैं मराठा समाज को तो दस परसेंट अलग से रिजर्वेशन दिया गया है तो ठीक है फिर भी सबकी बात समझ लेंगे मराठा पुनः एक मध्य कर पेल तो आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपली मतं ठेवण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकतांत्रिक पद्धतीनं जेवढी आंदोलनं होतील त्याला आमची ना नाही त्याला आम्ही समोर जाऊ आवश्यक तेवढी चर्चा करू लोकशाहीच्या चौकटीत त्याच्यावर काय जे नाही काही उपाय करता येतील ते उपाय आम्ही करू एवढीच माझी अपेक्षा आहे की कुठलंही आंदोलन हे लोकशाहीच्या चौकटीबाहेर जाऊ नये इथे तर माननीय उच्च न्यायालयाने चौकट आखून दिली आहे त्यामुळे आता याची चौकट ही आमच्याही हातात नाही ती उच्च न्यायालयाच्या हातात आहे उच्च न्यायालयाने त्या संदर्भात काही नियम निकष तयार केले त्या नियम निकषानुसार जर और ठिकान आंदोलन सर, सर, नहीं आया प्रधानमंत्री टिप्पणी है मैं आपको बहुत साफ शब्दों में कहता हूँ की मैंने इससे पहले भी कहा था की राहुल गांधी का दिमाग चोरी हो गया है और जब दिमाग चोरी हो जाता है तो इस प्रकार की ओछी बातें लोग करते है अब मुझे बताइए आप राष्ट्रीय नेता कहलाते हो और इतनी ओछी बात करते हो आपको नेता राष्ट्रीय ने कहलाने का क्या अधिकार है mm -hmm. और मुझे तो ऐसा लगता है कि जब किसी का दिमाग चोरी हो जाता है तो उसको इग्नोर कर देना चाहिए ओबीसी मध्ये जाती आहेत देखील असं वारंवार सांगितलं जातं सरकारच्या देखील आहे तरी देखील आता मला त्याचं उत्तर तर जे मागणी करतात तेच देऊ शकतात आज आपल्याला माहिती आहे की जवळपास साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आहेत आणि आपण बघितलं तर समजा आता मेडिकलच्या ऍडमिशनचं बघितलं तर मेडिकलच्या ऍडमिशनमध्ये ओबीसीचा कट ऑफ एससीबीसीच्या वर आहे आणि एससीबीसी चा कट ऑफ ईडब्ल्यूएसच्या वर आहे त्याच्यामुळे ही जी काही मागणी आहे त्यांनी नेमकं किती भलं होणार आहे याची मला कल्पना नाही आपण जर नीट आकडेवारी बघितली तर मराठा समाजाच्या हिताचं काय आहे हे आपल्या लक्षात येईल मात्र मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचीही पण ही, ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे हा एक गोष्ट निश्चित आहे की जर एससीबीसी असेल किंवा ईडब्ल्यूएस असेल तर राजकीय आरक्षण मिळणार नाही राजकीय आरक्षण हेतू असेल तर वेगळी गोष्ट आहे पण राजकीय आरक्षण हा जर हेतू नसेल आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनाची लढाई असेल ऍडमिशन्स मिळाल्या पाहिजेत नोकरी मिळाली पाहिजे तर मला असं वाटतं की मग मागणीचा योग्य प्रकारे विचार किमान काही विचारवंतांनी तरी केला पाहिजे उद्धव ठाकरे असतील शरद पवार असतील ते देखील आता पाठिंबा देताना पाहायला मिळत या आंदोलनाला तुम्हाला मला आश्चर्य वाटतं की आता हे दिसतंय म्हणजे हे आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही आता हा प्रश्न विचारता तुम्हाला आताही दिसत आहे यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आजही आंदोलना करता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे पण ठीक आहे माझं म्हणणं काय आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही आम्ही याला सामाजिक चष्म्यातून पाहू काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांचं नुकसान होईल फायदा व्हायला भाई म्हणजे महाराष्ट्र आदमी का बिराट मला दिसतोय का कारण त्यांच सरकार असताना त्यांना आरक्षण टिकवत आलं नाही आता तेच कसं आरक्षण द्यायचं नाही म्हणूनच बघा माझा मी पुन्हा एकदा सांगतो दाव्याना सांगतो की मराठा समाजाकर्त्याचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का पंधरा वर्ष डिफंक्ट होतं पंधरा वर्ष कोणाचं राज्य होत तरी ते डिफंक्ट होतं ना मी ते उभं केलं आणि आज दीड लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले आज सारथीच्या माध्यमातून आय एस आय पी एस ऑफिसर तयार होत आहेत एमपीएससी चे विद्यार्थी तयार होत आहेत स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी टिकतात सारथी माझ्या काळात मी केलेला आहे आणि नंतर आम्ही पुन्हा शिंदेसाहेबांच्या सरकारमध्ये ते स्टेन्डन केलं आहे शिक्षणाच्या योजना हो त्या ठिकाणी वसतीगृहाच्या योजना हो वसतीगृह होत नाही तोपर्यंत तो भत्त्याच्या योजना हो सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलं हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये हे सांगणारे लोक होते अडीच वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा एक जस्ट सिंगल वन निर्णय नाही दाखवू शकता दर्शन घेतलेलं आहे तुम्ही काय प्रतिक्रिया आहे आजही आहे आपल्याकडे ही पद्धत आहे की आपण एकमेकाच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतो कारण गणेश पर्व हा आपल्या सगळ्यांकरता एक महाउत्सव आहे आणि त्यानिमित्ताने मी जे काही मित्रपरिवार आहेत कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत समाजातले मान्यवर आहेत अशा अनेक लोकांकडे जाऊन त्या ठिकाणी भेटी देणं दर्शन घेणं हे माझं चाललेलं आहे ते कालही चालू आहे आजही चालू आहे विरारमध्ये विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास सतरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे एनडीआरएफ लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असटन केलं किती लोक गेलेले आहेत कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातून चाललेली आहे मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि त्यातूनही दुर्घटना झाली पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही त्यामुळे त्यांनाही ते आपल्याला दोष देता येणार नाही पण ही घटना गंभीर आहे आम्ही आता सध्या शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे असं आहे की आपल्याकडे जे आय एम आहेत स्पेशली जसं आय एम नागपूर आहे तर आता देशातल्या अशा ज्या संस्था आहेत त्यांनी इतरत्रही शाखा काढावी अशी अपेक्षा आहे आणि त्या आय एम नागपूरने पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यामध्ये शाखा का से, आईएम सेटअप करना से एक प्रस्ताव दिला होता हलुह सी मार्ग मोके होते हैं लवकरणस अपने जो अनाउंस किया वो है, लेकिन वहाँ पर थे हम लोग बहुत सारी बिल्डिंग है इलिगल है वहाँ पे लोग जिस दिशा में रह रहे हैं बहुत बिल्कुल कंसर्न की बात है देखिये वहां पर इलिगल बिल्डिंग्स भी है डायलैपिलेटेड बिल्डिंग्स भी है अब इस पर्टिकुलर बिल्डिंग को भी नोटिस भी दिया गया था और स्ट्रक्चर ऑडिट के लिए भी नोटिस दिया गया था लेकिन कई बार क्या होता है लोग गरीब है लोगों को आप कितना भी कंपेल करो तो भी लोग सोचते हैं कि हम कहाँ जाएंगे या फिर वहां से उनका एक प्रकार से जो व्यवसाय वगैरह होता है वो जुड़ा हुआ होता है तो आप दूसरी जगह भी दो तो लोग तुरंत जाना नहीं चाहते तो ये सारी प्रोसेस बड़ी कठिन है लेकिन मुझे ऐसा लगता है कि ऐसे मामलों में थोड़ी कड़ाई भी हमको दिखानी पड़ेगी क्योंकि लोक हे ज्या महत्व हो की बिल्डर तो, जाएगी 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 तो, तो, तो सारी, तो अभी सारी उसकी मतलब जो तफतीश है कारवाई की जाएगी असं स्वस्तात घर देण्याच्या नावाखाली विरार असेल नाला सुपार असेल वसी असेल या भागात काही बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात आणि अशा अनेक इमारती अशा बिल्डरांना भविष्यात आता तर आपण ते होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे पण या जुन्या बिल्डिंग आहेत पंधरा वीस वर्षापूर्वी झालेल्या अनेक अशा बिल्डिंग्स आहेत आता त्याला रेग्युलराईज कसं करता येईल त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कसं करता येईल असं वेळोवेळी आपण करतो मी आता महानगरपालिकेला पुन्हा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी तात्काळ अशा प्रकारच्या सगळ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सुरू कराई महापालिकेला पाहिला असेल त्याच्या कारभारावर सातत्याने होते तुम्ही काही वेगळी याची चौकशी लावणार आहात का निश्चितपणे चौकशी करूच आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ती आपल्या सर्वांसमोर आहे एक प्रकारे या शहराला पूर्णपणे त्या ठिकाणी समाप्त करण्याचं म्हणजे तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करणे प्रचंड बोकालेला भ्रष्टाचार अशा सगळ्या गोष्टींनी हे शहर ग्रसित आहे त्यामुळे त्यातनं आता त्याला बाहेर काढायचा प्रयत्न आम्ही करतो घरी पहिल्यांदा काल उद्धव ठाकरे गेले होते गणपती दर्शनाला सर चांगली गोष्ट आहे मला फार आनंद झाला तो घरी देखील आंदोलन सुरू आहे दुसरीकडे ओबीसी मोर्चा देखील आहे ते आता आंदोलन साखळी उपयोग करणार असं देखील त्यांनी घोषणा केलेली आहे त्यामुळे माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाहीये दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवल्यात सगळे प्रश्न दुसरे कोणी सोडवले सांगावं कोणी सोडवलेल्या मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय म्हणजे मी मुख्यमंत्री असताना शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटल्यात बाकी कधी सुटले प्रश्न आणि आम्हीच सोडवणार आहोत महाराष्ट्रातच मराठी आंदोलन काय होत मुळामध्ये ही जी सगळी आंदोलनं होती त्या लोकांना हे लक्षात आलं की ईडब्ल्यूएस आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे आपल्याकडे कदाचित ती ची मानसिकता तयार झाली नाही आणि त्याच्यामुळे काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहेत पण आता आपण तो भी प्रश्न सोड़ो लेला अपन आरक्षण ढिलेला से कोर्टा टिकले लाइन आरक्षण का जो मुद्दा हो रहा है आपको न्याय की लड़ाई से ज्यादा ये शक्ति प्रदर्शन ज्यादा लग रहा रहा है है का क्योंकि हो उसको ध्यान व्यवहार है देखिये हमारा बहुत सीधा और साफ कहना है लोकतंत्र में सभी को अपने अपने व्यूज रखने का अधिकार है आंदोलन करने का भी अधिकार है कोई भी आंदोलन जब तक डेमोक्रेटिक है लोकतांत्रिक है हमको उससे कोई शिकवा गिला नहीं है हर लोकतांत्रिक आंदोलन के साथ हम लोग लोकतांत्रिक बर्ताव ही करेंगे और चर्चा के माध्यम से ही प्रश्न छुड़ाने का प्रयास करेंगे लेकिन ये बात भी उतनी सही है कि ये आंदोलनकारी जो जिस प्रकार से आंदोलन कर रहे हैं उसमें मैं ये समझ नहीं पा रहा हूं कि हमने जब ऑलरेडी जो मराठा समाज है उसको आरक्षण दिया है और अब मराठा समाज को ओबीसी में आरक्षण दो ऐसा कहा जाता है ओबीसी में ऑलरेडी साढ़े तीन सौ जातियां हैं मराठा समाज को तो दस परसेंट अलग से रिजर्वेशन दिया गया है तो ठीक है फिर भी सबकी बात समझ लेंगे सब